नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी केलेले उपवासाचे पॉपकॉर्न किंवा याला उपवासाचे सांडगे म्हणू शकतो. बघू शकता एकदम मस्त पांढरे शुभ्र असे आलेले आहे आणि असे पांढरे शुभ्र पॉपकॉर्न येण्यासाठी काय करायचे हे मी रेसिपीत अगदी व्यवस्थित सांगितलेलेच आहे. एकदा करून ठेवले की वर्षभर आरामशीर टिकतात. चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका प्लीज. आता हे उपवासाचे सांडगे किंवा पॉपकॉर्न आपल्याला उद्या सकाळी करायचे आहे. त्यासाठी आदल्या दिवशी साबुदाणा रात्री भिजत घालून द्यायचा. घरात जी रेग्युलर वाटी आहे त्या वाटीच्या मदतीने पाच वाट्या साबुदाणा घेतला. वजन सांगायचे झाल्यास सातशे ग्रॅम एवढे. आता तुमचा शंभर दीडशे ग्रॅम कमी जास्त झाला म्हणजे वाटी थोडी छोटी मोठी असली तरी काही हरकत नाही, एवढा काही विशेष फरक पडत नाही. पण वाटीने मोजून घेतल्यास आपल्याला बाकीचे साहित्य टाकायला सोपे जाते. यामध्ये पाणी टाकून घेतले. आता स्वच्छ धुवून घेतला असा की नंतर यातले पाणी मी काढून घेते. सर्व पाणी काढून टाकले. आता भिजत घालून द्यायचा आहे, पण भिजण्यासाठी फार असे जास्तीचे पाणी नाही टाकायचे पचपच, कारण आपल्याला फार चिकट नाही करायचा साबुदाणा. याचा दाना दाना मोकळा दिसला पाहिजे. जसं आपण रेग्युलर साबुदाणा खिचडी करण्यासाठी रात्री किंवा चार पाच घंटे आधी भिजत घालून देतो त्याप्रमाणेच भिजत घालायचा. अगदी थोडेसे वरती शिल्लक यात पाणी टाकून दिलेले. आता यावरती झाकण ठेवून देते आणि रात्रभर हा साबुदाणा छान असा भिजू देते. रात्री साबुदाणा भिजत घालून दिला होता पाच वाट्या. बघा किती मस्त असा फुलून आलेला आहे. आता आपल्याला बटाटे उकडायला टाकायचे. असे मोठाले जर घेतले तर पाच वाट्यासाठी तीन बटाटे घेऊ शकता आणि असे छोटे छोटे जर घेतले तर एका वाटीसाठी एक बटाटा असा घेऊ शकता. मी छोटे छोटे मात्र उकडण्यासाठी टाकणार नाही, मोठालेच घेणार आहे. छोटे मी आता ठेवून देते खिचडी वगैरे भाजीसाठी वापरायला आणि मोठाले आता उकडण्यासाठी टाकून देते. बटाटे उकडायला टाकून दिले आणि साबुदाणा बघा चिकट नाही झालेला आहे, पण एक दाणा घेतला तर छान असे पीठ होते त्याचे, म्हणजे छान भिजलेला आहे. आता चमच्याने उकरून घेते एकदा मी सर्व साबुदाणा. त्यानंतर हाताने असा कुस्करून घ्यायचा. दाणा दाणा जरी मोकळा असला तरी हाताने असा कुस्करून घेतल्यामुळं थोडासा तो मऊ होतो. अगदी चिकट वगैरे नाही करायचा, थोडासा असा कुस्करून घ्यायचा. साबुदाणा छान असा मिक्स करून घेतला. आता यावर झाकण ठेवून देते आणि बाजूला ठेवून देते. आता हे जे पाच बटाटे घेतलेले बघा, मोठ्याल्या आकारात घेतले, जसे आपण उकडायला टाकले तसे. आता उकडायला शिल्लक नाही टाकायचे, पण आपल्याला याचा किस करून घ्यायचा आहे. तर एका वाटीसाठी मी एक मोठा बटाटा घेतला. छोटाले जर घेतले तर एका वाटीसाठी दोन तीन घेऊ शकता तुम्ही. आणि यात यातही पाच ऐवजी सहा सातही घेतले तुम्ही तरीही चालते. किस थोडासा शिल्लक असला तरी चालू शकतो, त्याने चव छानच लागते. मी आता याची साल काढून घेते आणि हे सर्व बटाटे पाण्यामध्ये टाकून देते. बटाट्याची साल काढून पाण्यामध्ये टाकून दिल्यामुळं काळे पडत नाही. नंतर किस करण्यासाठी परातीत पाणी टाकून दिले आणि रेग्युलरची जी किसणी त्याने किस करून बघितला तर फार बारीक किस येऊ लागला. असा पॉपकॉर्नमध्ये चांगला दिसणार नाही, म्हणून जाड किस करून घ्यायचा. आता जाड किसणी नाही आहे, चिप्स करायची जी किसणी आहे डिझाईनचा जे तुम किस आहे चिप्स येतो त्या ठिकाणाहूनच किसून घेतला तर छान असा जाड किस तयार होतो. फक्त बटाटा जो फिरवायचा नाही. आणि हे सर्व किस मी एका पातेल्यामध्ये टाकून घेतला. आता हा किस आपल्याला छान असा तीन चार पाण्याने पूर्ण स्टार्च निघेपर्यंत धुवून घ्यायचा. पाणी उकळायला टाकून देते किस धुण्याच्या आधी. जवळपास साधारणतः मोठ्या पातेल्यामध्ये दोन तीन लिटर पाणी टाकले, त्यात मीठ टाकून दिले. आता हे उकळायला ठेवून देऊ. आणि बघा जो बटाट्याचा किस होता पाणी उकळेपर्यंत मी छान असा धुवून घेतला. जोपर्यंत त्यात वरती पाणी असं नितळ येत नाही, बघू शकता एकदम छान स्वच्छ पाणी होत नाही तोपर्यंत मी हा किस धुवून घेतला. जवळपास चार एक पाण्याने धुतला. नळाखालीच धुवून घेऊ शकता, एखाद्या चाळणीत ठेवून किंवा पातेल्यामध्ये ठेवू ठेवू पाणीही बदलू शकता. यातले पूर्ण स्टार्च काढल्यामुळं बटाट्याचा किस काळा पडत नाही. असा कच्चाही टाकला तरीही चालतो, पण मी मात्र थोडासा उकळत्या पाण्यात किंचित शिजून घेणार आहे. पाण्याला अशी थोडीशी उकळी आली की संपूर्ण बटाट्याचा किस या पाण्यामध्ये मी टाकून देते. संपूर्ण बटाट्याचा किस टाकला की नंतर खालचा वर वरच्या खाली करायचा, कारण गरम पाणी राहते त्यामुळे लगेच तो मऊ पडायला सुरुवात होते. आता आपल्याला फुल गॅसवरती हा किस यामध्ये जवळपास तीन एक मिनिटं शिजू द्यायचा आहे. बघा थोडासा आता किस टाकल्यामुळे पाणी थोडंसं थंड होतं, त्यानंतर असं तीन एक मिनिटामध्ये फेस येतो, उतू यायला लागते ते. आणि फेस बाजूला केला तर किंचित उकळी यायला सुरुवात झालेली आहे. बस आपल्याला असाच किस लागतो. आणि शिजला आहे की नाही ते बघायचं तर असा किस हातात घेतला तर त्याचा तुकडा पडतोय, म्हणजे छान झालेला आहे. एकदम गळगळ सुद्धा नाही करायचा आहे. मी आता हा किस खाली काढून घेते. आता किस काढताना सुद्धा एक पद्धत लक्षात ठेवायची, अशी चाळणी वगैरे ठेवायची, त्यावरती थोडासा किस काढायचा आणि नंतर यावर थंड पाणी टाकून याची जी शिजण्याची प्रोसेस आहे ती बंद करायची. आणि थंड सुद्धा होतो, म्हणजे आपल्याला नंतर बटाट्यामध्ये मिक्स सॉरी साबुदाण्यात मिक्स करायला सोपे सुद्धा जाते. अशाच पद्धतीने मी थोडा थोडा काढून धुवून घेते तो थंड पाण्यानं. असा गार झालेला बटाट्याचा किस मी पुन्हा एका टोपल्यामध्ये टाकून देते आणि मोठं टोपलं घेते चांगलं. अशा प्रकारे पुन्हा एकदा धुवून घेतल्यामुळे यात राहिलेला थोडाफार स्टार्च सुद्धा निघून जातो. स्टार्च निघून गेल्यामुळे बटाट्याचा किस काळा पडत नाही. बटाटे शिजले त्यानंतर त्याची साल काढून थंड करून घेतले. आता हे बटाटे असे किसून घ्यायचे बारीक किसणीने, त्यामुळे छान असा त्याचा लगदा तयार होतो. आता तुम्ही वेगळ्या पद्धतीने करू शकता, पण ही पद्धत मला सर्वात सोपी वाटते. तिने बटाटे किसून घेतले आणि बटाटे उकडताना फार असे गळगळणी केलेली आहे मी, किसताना तुम्हाला दिसलेच असेल ते. आता साबुदाणा आणि उकडलेला बटाटा दोन्ही एकत्र करून घेते आणि हातानेच करायचा तो, थोडंसं विचित्र वाटतं पण हाताने छान असा एकत्र होतो. आता हे उकडलेला बटाटा आणि साबुदाणा जो किस टाकून घेतलेला आपण मोठ्या टोपल्यामध्ये त्यात टाकून द्यायचा. किस मस्त असा गार झालेला आहे, मोकळा मोकळाही झालेला आहे. त्यामध्ये मी आता हे संपूर्ण टाकून दिलं की छान असं हाताने एकदा एकत्र करून घ्यायचं. तिखट वगैरे टाकायच्या आधी छान एकत्र करून घ्यायचं. आधीच जर तिखट वगैरे टाकलं तर हाताची फार आग होते, त्यामुळं आधी एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकत असताना बटाट्याचा किस उकडताना थोडे मीठ आपण टाकलेले आहे आणि वाळवणीचा पदार्थ वाळल्यानंतर कमी होतो याचा अंदाज ठेवूनच त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. नंतर दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या मी मिक्सरमध्ये काढून घेतल्या, ते आता कूट यामध्ये टाकून देते. आणि मिरची जास्त नाही टाकायची, नाही तर खाताना ठसका लागतो. आता तुम्ही कशी तिखट खाता त्यानुसार मिरची वापरू शकता, मात्र पण जास्त तिखट नाही करायची. हे पॉपकॉर्न किंवा सांडगे म्हणू किंवा वाळवणीचे वडे म्हणू शकतो आपण याला उपवासाचे. आता हे सर्व छान असं एकत्र करून घेते. हाताची आग होऊ नये म्हणून तुम्ही हँडग्लोव्ज वगैरे घालू शकता. छान असं एकत्र केलं. आता याचे पॉपकॉर्न वडे किंवा सांडगे टाकायचे. हाताला पाणी लावून घ्यायचं आणि असे एक एक करून यामध्ये टाकून द्यायचे अशा पद्धतीने. आणि एक एक नाही सण टाकायचे आहेत, हातात मोठा गोळा घ्यायचा आणि दोन दोन तीन तीनही टाकू शकता, पण फार असे जास्त नाही टाकायचे. आणि बघू शकता जो बटाट्याचा किस टाकलेला आहे तो असा आजूबाजूला दिसतोय तसा तो आला पाहिजे, म्हणजे तळतानाही छान लागतो वाळल्यानंतर. फार मोठाले सुद्धा नाही टाकायचे ते, नाहीतर वाळणार नाही, आतमध्ये असे ओलेच राहतील ते फार. त्यामुळं थोडेसे सुकल्या गेले पाहिजे एका दिवसामध्ये ते अशा पद्धतीनेच टाकायचे. फार मोठाले नाही टाकते मी आणि फार छोटाले सुद्धा नाही टाकते, कारण तळल्यानंतर एकदम छान आणि मस्त इथे दिसायला पाहिजे म्हणून. या ठिकाणी मी सर्व एका ताटामध्ये काढून घेतले. आता तुम्ही असे ताटातही करू शकता किंवा गच्चीवरती डायरेक्ट एखाद्या रुमालावर म्हणा किंवा कॅरी बॅगवरही टाकू शकता. मी या ठिकाणी कॅरी बॅगवर पण अशा पद्धतीने टाकून घेते. हे वडे मी छान असे ताटात टाकले, काही कॅरी बॅगवर टाकले आणि मस्त असे तीन दिवस वाळवून घेतले. आता तुमच्याकडे दिवसभर ऊन असेल तर तीन दिवस वाळवा, छान असे कडकडीत होतात, वर्षभर टिकतात, बुरशी वगैरे लागत नाही. आणि दिवसभर ऊन नसेल तर मात्र चार दिवसही वाळवून घेतले तरीही चालते. छान असे झालेले आहे आणि एखाद्या बरणीत वगैरे भरून ठेवले की वर्षभर छान असे राहतात. चकल्याऐवजी एकदम छान आणि मस्त पदार्थ आहे, तुम्ही करू शकता. आता चकली आवडत असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये सांगू शकता, मी चकलीचाही व्हिडिओ लवकरच टाकण्याचा प्रयत्न करते. आता मी हे तळून घेते. तळण्यासाठी तेल चांगले तापले की नंतर गॅस मिडियम करून घ्यायचा आणि यामध्ये पॉपकॉर्न, सांडगे किंवा उपवासाचे वडे ते टाकू शकता. आणि टाकल्यानंतर एक दीड मिनिटामध्ये छान असे ते पॉपकॉर्न सारखे वर येतात, म्हणून त्याला पॉपकॉर्न असे म्हण म्हणायचे. आणि त्यात जो बटाट्याचा किस टाकलेला आहे तो बघू शकता किती मस्त असा फुलून आलेला आहे आणि पांढरा शुभ्र झालेला आहे अगदी. हे बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि मस्त अशी खुसखुशीत वडे झालेले आहे बघू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.